मस्त वाटतंय ना एकदम शांत सावली एकदम. तर इथंच बसलेलं बरं आपलं सावलीला. हम्म. कोण आज काय रानात काय दिसन झाले जास्त लोक. कुठं गेले आज सगळे, कोणच दिसन झाले. फोन तरी लावते बघू तर, टाइमपास तेवढाच. कुठे गेला नंबर? उचल बाबा, किती वेळ झाला रिंग वाजते. हा हॅलो. हा काय चाललंय? होय का, आहेस का बरं? हो हो, मी पण मस्त आहे बघ. हो झालं आता नाश्ता हे खाऊन बसली, आता बसली होती निवांत, म्हटलं आता तुला फोन लावावा. आले होते बाहेर इकडे आपलं फिरत फिरत. हम्म. बाकी? होय का? <laughs> चांगलं आहे चांगलं आहे. हो, अरे बापरे, मस्तच की मग. कधी येणार इकडं? झाली तुझी पोस्टिंग? कुठं तिकडं? मग आता सुट्टी 4-5 दिवस तर येणार किती का, 4-5 दिवस का आपलं महिनाभर? हम्म. <laughs> नाही आता बाबा महिन्याचीच रजा काढ बरं का. हो, काय मागच्या वेळी तुला राहायला मिळालं नाही, खायला काय घालायला मिळालं नाही. हा आणि हो बरं ऐक की, तू येणार आहे सांगू नको आधी कुणाला बरं का. मला माहिती आहे मी कशाला कुणाला सांगते, पण तुला सांगते रे, आधी फोन कुणाला करू नकोस. कारण कसं सरप्राईज डायरेक्ट म्हणतात ना, तसं द्यायचं, कुणालाच काय सांगायचं नाही आधी. हम्म. हो हो, आणि काय आणशील? बरं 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 बरं, आण आण. हां पण ह्यांना दाखवू नको काय आधी. हम्म. ना माझ्या हातात दे बाबा, आले आल्या आधी मी बघेन परत दाखवायचं का नाही ते. हो हो.
हातातच घे, हातातच घे. बस बस, सगळं समजलं मला.
हॅलो, फोन चालू आहे जरा थांबा की, बोलते ना फोनवर.
नाही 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 नाही, फोन चालू ना, मी आहे आता, बोल ना. आवाज मोठा कर कर कर, मोठा आवाज कर कर, मोठा आवाज.
हॅलो हॅलो, काय नाही रे, हा आवाज येतोय.
हा नाही, काय नाही काय नाही, मला आलंय, मला ते येड आले, सांग त्याला म्हणून.
हा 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 चालेल चालेल. अरे अरे जरा आवाज यायचा प्रॉब्लेम झालाय. हा हा ठेवू का?
हा नाही नाही, बोल बोल बोल, बोलणंच घे, बोलणंच घे.
हा कर कर परत. हा हा ठीक आहे. अहो फोन चालू आहे, जरा शांत बसा ना जरा.
नाही नाही, फोन तुला घरात नाही आवडत, तुला दारात नाही आवडत, निवांत येते फोन करते.
हा फोन करते म्हणजे तिथं घरात रेंज आहे का?
लय मजेत आहे का आणि मी लय सुखात आहे आणि तू मला भेटलंच नाही.
रेंज आहे का घरात?
कोण संग बोलत होती तू?
अहो तुम्हाला माहिती आहे का कुणा संग बोलते? कुणाचा नंबर आहे ती बघा आधी.
हा माहिती ना नंबर, हा माहिती ना.
हा मग कुणाचा नंबर आहे?
तरी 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 मला वा मग शंका होतीच का ही मा बोल का टूर करते म्हणून.
काय शंका होती? काय करते तू? तू हे तर तुम्ही बघितलं का नंबर कुणाचा होता? माझ्या भावाच्या संग मी बोलत होती.
हा भाऊ भावाशी बोलत होती. मग भाऊ मग मला फोन लावून द्यायचं ना, तो दाजी आला म्हणून.
अहो फोन लावाय तुम्ही आधी इथं होता का? मी बोलत असून तुम्ही आलाय.
हं? मग तू म्हणली का, तू म्हणली का का मा भावाचा फोन चालू आहे, शांत मग तो त्याच्यावर तुम्ही बोला एक शब्द.
मग त्याला जायचं होतं कामा ड्युटीवर. अहो फोन चालू असेल तुम्ही बडबड करताय, त्याला ड्युटीवर जायचंय, त्याची एक तर जायची गडबड होती, ठेवला त्यानं फोन.
हा का?
करतो म्हणला परत.
नाही नाही, करीन करीन करीन.
मग
मी इथून गेला का नाही का तुला फोन करीन. तू इकडून मिस कॉल केला की त्याने फोन केला तुला.
काय बी बोलू नका उगाच.
तू नाटकं बंद कर, तू नाटकं बंद कर आता.
हा आधी बघा, ऐका आधी कानानं नीट आणि मग बोला.
अबाय तो तू आता पण मा डोक्याच्या वरून चालली, डोक्याच्या वर चालली डोकं.
अहो तुम्हाला माहित आहे का माझा भाऊ होता तो, का दुसरं कोण नव्हतं?
हा हा भाऊ आता भाऊ भाऊ तर भाऊ, नाही तर मग रातभर घरी येऊ.
काय बी बोलू नका उगाच, तुम्हाला सांगते.
अबाय तू आहे ना, मी तुला रंगे हात पकडले आज बा का.
हा काय पकडलं? फोनवर बोलताना ऐकलं म्हणून पकडलं का?
तो तो मी इतकंही चोटवलता इतकंही चोटवलता, पण तू आहे ना मग आता सगळी मला कळून गेली.
हा कळलं का तुम्हाला?
हा तरी मला एक जण सांगितलंच होतं.
काय कळलं? अहो एक जण काय 10 जणांना सांगू द्या.
हा म्हणून तुझी बायको सारखी फोन बिजी, सारखी फोन.
फोनवर म्हणजे माझ्या माहेरचं फोन येते, ती भावांचं फोन येते, चुलत भावाचं फोन असते ती.
तू लांब जाऊन फोन का करते?
हा अहो घरात नेटवर्क नाही.
नेटवर्क नाही का?
हा
मग तू कोण माहिती, चला चला मा भावाचा फोन आले तिकडे फोन घेऊ आपण.
हा मग आली चालत चालत आपली आली इथं, फिरत फिरत आली आणि बसली इथं.
नाही नाही नाही, तुझ्या नाटकं मी सगळे ओळखून बसतो.
हा काय नाटकं बोलताय?
हा या बाई असं असेल ना तर तू आली का आणि मी आलं. तुझ्या तुझ्या बापाला फोन करतो.
चालतंय चालतंय. हा चालतंय, माझ्या बापाला फोन लावून बोलवते मी पण.
हा तुझ्या बापाला म्हणत तुमची पोर आहे ना सारखी फोनवर बिझी राहते.
लय झाली तुमची बी नाटकं. हा हा सारखं काम धंदाच नाही, मला फोनवर बिझी राहते.
हा
तुम्हाला काय करून घालत नाही, तुमचं काय बघत नाही, 24 तास फोनवरच आहे. हा अहो जिबीला काय हाड आहे का नाही? जरा तरी बोलताना विचार करा.
अबाय मी काय होतो, तोंड फाडायच्या गोष्टी करू नको.
हा काय करते गोष्टी?
तोंडाचा मारुतीच करून टाकेन देवाला मी.
हा मारुती करायला मी बरी ग बशीन, मारुती करायला का कुणा संग दुसऱ्या संग बोलत नव्हती.
मी याच्या कसा फोन घेतलाय का तो 10,000चा?
ह्याच्या करता माझी माझ्या घरची कुशाली विचारायला नको मला, घरी घेऊन फोन लावायला लागते ती. माझा बाप आजारी असू शकतो सारखा.
मग घरचे हा तो तो बापा तुझ्या मला काय फोन करते, काय फोन करते मला, काय मला फोन करते?
हा तुम्ही ऐकलं ना काय बोलत होती ती?
ऐकलं ना कसं आहे बरं, खुशाल आहे का?
हा मग कसं बोलताय तुम्ही असं? हा मग विचारणार खुशाली.
तुम्हाला काय घेऊन येशील?
हा मग विचारलं, मग ते एवढा लांब आहे, मग लांब नाही येताना बाबा तुला काय आणू म्हणलं, मग लहान काहीतरी बाबा चांगलं, आणि लगेच दाखवू नको म्हणलं.
हा मग तो तू तो घेऊन येईन ना एखादं तुला का थोडं घेऊन ये पैशाचं, मग तू खुश त्याच्यावर पैसे का थोडं तू खुश होते लगेच.
हो हा पैसा कमी पडतोय मला म्हणून तिथनं सांगितलं घेऊन ये म्हणून.
हा तू आहे ना, तू नाटकं थांबून घे आता.
नाटकं काय केली नाही तो, काय बी बोलू नका उगाच, नाटकं बिटकं काय करत नाही.
हा तरी मला लई जरी सांगितलं तुझी बायको सारखी फोन,
हा लय जणांनी काय 10 जणांनी मस्त सगळ्यांनी सांगू द्या, तुम्हाला विश्वास ठेवायचा त्याच्यावर ठेवा तुम्ही विश्वास.
म्हणजे तू काय मला खात नाही. हा तो काय जोट होती, मी रंग हात पकडला देवाला.
हा रंग्यात पकडायला लय अजून बघायची ती, लक्षात ठेवा.
अबा तू शेतीमध्ये राहा का, तुला सांगतो आज शेती राहतो बाबा.
हा नाहीतर काय करणार आहे? नाही काय करणार आहे ती सांगा. आज काय व्हायचं ते होऊ द्या.
मला राग जर आला ना तुला संपून टाकेल मी मिनिटामध्ये.
हा हा संपवून टाकायला बरं संपवून टाकताय.
जन्मोगी तुझ्या तुझ्या करता मी जन्मोगी जन्मोगी मी तुझ्या करता.
मी बी पोलीस स्टेशनला कंप्लेंट जाऊन देईन. हा
शिरपतराव बोललो तर
काय झालं हो?
काय आहो ही रोजची किटकिट किटकिट
काय झालं, काय झालं मग?
तुम्ही म्हणले ते झालं ना.
हा ना,
हा
हाय.
मला नाही सांगितलं,
तू हा
आता बघ बाय, आता तुझ्या नवऱ्याने काय
तू नाही सांगितलं का मला?
तुमची बायको म्हणत होती.
सांगितलं आता?
काय तुम्ही सारखं फोनवर कोणावर बोलतो?
अगं तुला तर काय अक्कलीचा भाग आहे का नाही बाया? अगं माझ्या भावाचा फोन होता, तिथं नेटवर्क नाही म्हणून मी इकडे बघत बघत आली
बरं का शिरपतराव, मी
हा
बोलत.
डायरेक्ट गेला सांगितलं
हा
हा
आता या वहिनीशी मैत्री बंद.
हा नाही बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, आणि तिनं फोन कधीतरी पाहिलं बुक्का मारतो लगेच मी.
हं?
अगं काय तू बी विश्वास ठेवायला लागली या माणसांनी?
हा लगेच बुक्का मारतो.
हा
मी पाहिलं आंबे चाडू एकटाच फोनवर बोलत होती, एकटाच
आता तुम्ही बघितलं फोन सारखं, तुम्ही तर बघितलं
अगं
फोन.
सारखं फोनवरच असता,
फोनवर माझ्या भावासंग मी बोलत होती. हा मग सारखी फोनवर म्हणजे अगं कुणाच बी माहेरचं फोन येतील, भावाचं फोन, कुणाच बी फोन असतो माणसाचा, कामानिमित्त फोन असतो.
अहो काय वहिनी,
हो जाऊ दे, तुमच्या बायकोला फोन आला,
हा
सारखंच वय फोन लावून बसायचं.
तुमची बायको लांब किती फोन किती का
अगं तू बी ह्यांचं ऐकून
मी
जवळ बसली?
काय बी बोलतीयस होय?
नाही बाया घेत फोन त्यांचा, अजिबात नाही
हा
तिचे सगळे फोन आहे ना
घेत.
हा
माझ्या फोनच त्या, माझ्या फोन तिला
हा
हा त्यांचा फोन ह्यांचा फोन कुठे एका ठिकाणी असतो या,
फोनच नाही. हा
बरं आता जे
इकडं पड तिकडं पड. माझा मला बाजूला सेपरेट असला म्हणजे बरं असतं बाया. कधी बी आला फोन ही माणूस कुठं बी बाहेर जाणार. तू सांग मला, का 24 त्यांच्या मागे पळू का?
हा ताकद आहे का तिने फोनचं नाव काढले हो, ज्या आईला फोडून डायरेक्ट दोन करून टाकू मी.
ऐक ना सामा,
काय बी तुझा नवरा सांगाय
हा
ओय सामा, जर माझ्याकडून कोणता फोन आला ना
शिकवायला लागलाय बघ, आगी तेल वतल्यागत वतायला लागलाय. हा
हम्म हम्म
माझ्या बहिणीचा येऊन दे, मी काय करतो आज जवळ बसतो, मोठ्यानं आवाज करतो, बोल बोल तुझ्या ते संग
बघितलं का?
हम्म
बोल, माझ्या संग बोल, ते संग येई ना, हिला फोन आला का लगेच
हा
मग काहीतरी आहे काळा बाजार,
हाय हाय 100% 100% 100%.
हा हाय हाय काहीतरी हाय हाय, काय करायचं ते करा.
काय लागला होतं रे?
तुम्ही आहे का नाही शांतपणे विचार करून बोलत जावा आणि सगळं काय आहे ते सांगत जावा की नवऱ्या पुढं.
अगं तू पण कशी अशी बोलतीय? अगं काय येडी बिडी आहेस का काय? मी आता फोनवर बोलते, माझ्या भावाचा फोन आलता ग, लांब
ए बाय ए
नाही तुम्ही आहे का नाही सगळं सांगत जावा.
माझा भाव आहे. हा अगं काय सांगायचं आता, ह्यांना माहिती आहे माझा भाऊ कुठं तिकडं लांब मिलिटरीत आहे तो, तू सांग मला.
नाही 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 नाही, तुम्हाला नकोच आहे, नकोच आहे, मला नको तू
हा बरं त्या भावाचा कधी नवच फोन येतो, मग तिथं एक तर नेटवर्क नाही. आली आपली बोलत बोलत बघत बघत इकडे तिकडे बघत आपले म्हटलं अगं जरा इकडे तिकडे म्हटलं जरा फिरून यावं पाय मोकळं करून,
म्हणजे तर शेतात आली वे,
नाही ते चालतं वहिनी, पण मग तुम्ही काय फोनवर राहता हो?
म्हणून मी इकडे आली होती. हा हाय का आता बाया, काय तुझ्या तर नवऱ्याला बोलायचं बाया?
मी पाहिलं दोनदा तीनदा, मी दोनदा तीनदा पाहिलं.
हा अहो फोन तुम्ही आला आणि फोन आला असेल समजा.
तुम्ही तरी फोन चेक करा की कोणाचा आहे
हा
नाही नाही नाही
ते.
अहो कशाचा फोन अगं बाया, काय एवढी बिडी आहेस का काय चेक करायला?
नाही, कशाला चेक करायचं बाबा. हा ती बाई तिच्या नवऱ्याला फोन हात लावून देत नाही.
माझ्या भावाचा फोन आहे ती, माझ्या घरचा फोन आहे ती, माझ्या बापाचा आई बापाचा फोन आहे ती, हा माझ्या बहिणी बाया आहे त्या.
मला शिरपतरावनं सांगितलं होतं परवा दिवशी फोनला हात लावला म्हणजे त्या बाईने चप्पल फेकून मारली.
असं कसं म्हणते बरं तू? अगं बाई आता कुणाचा
तिथे लागले
मग
फोन आला तू सांग मला. एखाद्याचा घरचा फोन असला तर माझ्या घरचा फोन असला ती दुसऱ्याला बोलून काय करायचं ग? हा दुसऱ्याला उचलायची काय गरज आहे का सांग मला? माणसं माझं माझ्या डोक्यात गेलं, काय गरज आहे तू सांग मला? माझा फोन बघायची, माझा फोन ऐकायची काय गरज आहे का?
हिच्या पहिल्या ओळखी काढते, शाळेत ओळखी काढ, शाळेत ओळखी फोनवर, शाळेत ओळखी फोनवर.
माणूस कुणाशी बोलणार? हा
मी याला काय अर्थ आहे का?
एकदा तिच्या मामाचा फोन आला होता, ती शाळेत जाऊन बोलली, तिला म्हणलं काय चाललंय, आई ठोकली होती, अशी ठोकली तिला सकाळी चालवा ना.
काय बाया तुझा तर नवरा बोलणं
बरं हिला इतकं ठोकलं हिला.
अहो खेळल्या मला तसं एक दिवशी
करतोय.
हा
लय मारलं
अगं बाया मग काय मला मारू दे का हाणू दे का? अगं तू बी एक बोलणं करतीय.
डायरेक्ट आहे ना पोटर जोडल्या, डायरेक्ट डायरेक्ट पोटर जोडल्या.
नाही मला पोटरी जोडायचं, पोट ज्याला पोटरी जोडायचं,
लय येड्या डोक्याचं इथं मारतात माझा नवरा.
अगं बाया तू समजूत काढायला का आग लावायला काय कळण झालंय बाया?
मला फारकत लागायची, मला फारकत घ्यायची,
तुला सांगते म्हणून सांगते समजून.
हा
वहिनी या फोन
हा
मला फारकत, मला फारकत घेऊन टाक.
पहिले संसार मोड राहिले.
अहो फोन पाय संसार पण आधी कानानं ऐकायचं, डोळ्यानं बघायचं.
नाही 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 चांगलं नाही हा फोन आहे ना, हा जेवढा चांगला तेवढा वाईट आहे.
हा हा माणसाला काहीतरी कामानिमित्त आपण कशाला फोन घेतो तुम्ही सांगा मला.
अहो नवरा नाही म्हणतो, सोडा ना विषय.
अहो सोडायला काय मला हो का, आता म्हणे तर मी देऊन टाकते, मला काय त्याची गरज नाही. येऊ द्या ह्यांच्या इकडे आला आणि माझ्याकडे आला फोन, मला काय फरक पडत नाही, मी ह्यांच्या तिकडे म्हणलं तर बोलू शकते.
अहो त्या फोन वाचून कोणची तुमची फॅक्टरी बंद पडून राहिल्या, कोणचे तुमचे कामगार पळून जाऊ राहिले.
हा अहो पण महत्वाचं एखादं कामाचं ह्याचं कसाच बी फोन असते ती.
नाही नाही करमत नाही फोन, जेवत नाही फोन नसतो.
हा
त्या दिवशी
आता तुम्ही सांग मला, कामाचा फोन आला अचानक, माणसाला अर्जंट एखादं काम जर सांगायचं, निरोप सांगायचं म्हटलं तर फोन शिवाय होतोय का सांग मला?
हो हो ही पण बरोबरच आहे. नाही ही पण बरोबरच आहे,
हा
बाई ऐकून घेते का त्या दिवशी?
बरोबरच आहे.
बरं एखादा माणूस घरात असतं नसं, हे माणूस काय 24 तास बाहेर बोंबलत फिरत असतंय.
हो हो
हा ह्यांच्या मागे मी फिरायचं?
ए बाई अरे शांत बस बाई, तुला सांगतो परवा दिवशी लाईट नव्हती ना, तिचा फोन सुद्धा हिला जेवण गोड लाग, ही पार बाबरावचा फोन फोन करायला गेली.
हा हा
माग फोन
कशाला
अगं बाया, माझ्या
नव्हता का?
करायचं?
आईची तब्येत बरी नव्हती एकतर अगं, आणि
माग फोन नव्हता का?
होय.
त्यासाठी मला सकाळचा फोन येऊन गेला होता. एकतर लाईट नाही, मोबाईलला चार्जिंग नव्हतं. मग आता मला तू सांग, मला मला दिवसभर माझा जीव राहत नव्हता. रात्री गेली मी तरा तरा तिकडे फोन लावायला, तर त्याच्यानं डोक्यात काय घेतलं आता तू सांग मला.
हाय,
अहो वहिनी, या फोन पे येडवायचं काय मेन लई आजार
हा
जाऊ दे, तुम्ही बी नका सारखं हातात घेऊ फोन.
होऊन राहिले माहिती याच्यामुळं. मग
अगं कशाला मी फोन घेते सारखं हातात? आता ह्यांच्याकडे आलं आणि माझ्याकडे सारखंच आहे. पण मला एवढंच म्हणायचे, ही माणूस का 24 तास घरात असतंय का?
नाही.
मला एखादा दिवस माझ्या आई बाप, एकतर बाप माझ्या बापाची तब्येत बरी नसते ग सारखी.
हं.
हा मला त्याची काळजी लागते. मग ह्या माणसाकडे ही माणूस असं बाहेर गेले, ह्या माणसाच्या मागं फिरत बसणार आहे का मी सांग 24 तास?
हो बरोबर.
एखादा अर्जंट कॉल असला, माझा भाऊ एवढं चुलत भाऊ लांब लांब माहिती ग, माझा सक्का भाऊ मिलिटरीत आहे.
हा हा
हा मग लांब त्यांचं 8-9 दिवसांना फोन येते, ती कधी सुट्टी दिवशी तो फोन करणार.
बरोबर. हा
हा ही माणूस कधी असतं नसतं घरात. बरं फोन पशी काय आहे तू सांग मला.
नाही ते बरोबर आहे.
हा
आणि हे पाहुण्याचं बी लक्ष नाही मग काय.
नाही मी
हा
हा बरं आधी कानानं ऐकायचं, डोळ्यानं बघायचं.
काय होतो, मी काय होतो, अय
बघायचं बरोबर आहे.
हा
मी काय होतो, हिला ए
बघण्यात
ऐकण्यात फरकच असतो का नाही
ए
फरक आहे.
सांग मला.
भाई हिला एवढं.
अगं तो मला म्हणला मी लावणं तुला वस्तू आणतो ताई, मी तुला काय आणू? तुला म्हणलं बाबा काहीतरी आण, आणि कुणाला लगेच दाखवू नको. आता तू सांग मला.
मिलिटरीत आहे का भाऊ?
हा ते एवढं लांब नाही तर मी म्हणलं कुणाला आता सांगू नको म्हणलं.
हा मग मिलिटरीतलं सगळं स्वस्त भेटतं ना बाजार.
हा मी म्हणलं कॅन्टीनचं काय असलं बाजार तर घेऊन ये बाबा येताना.
हा बरोबर बरोबर असं.
हा मग मी आपली ही गुप्त असंच फोनवर बोलत सांगते, तरी माणूस कुठनं तरी मागणं आलं. हा हा आणि अगं त्याला जायचं होतं ड्युटीवर. मग तो काय म्हणला, ताई मी ठेवू का परत करतो.
बघा ऐका तुम्ही पण काय बोलताय.
हा
नाही आपल्याला नव्हतं एवढं कल्पना, आपल्याला काय त्यांच्या घरातलं माहिती.
अगं माणूस डोळ्याने बघून बी माणूस असं बोलतोय, तू सांग मला.
मी फक्त पाहिलं आता तू सांगितलं होतं मला,
हा
हा
आणि मला दोन चार वेळेस दिसली. मी शिरपतराव भेटलं
अगं माणूस आता,
माझा बी दृष्टिकोन वेगळा आला ना.
नाही पण बरं का, ऐक ना बरं का वहिनी, एकदा तुम्ही मला फोन केला होता, शिरपतराव पडला होता ते त्याने फोन नसतं केला ना, मला तुला आणताच नसतं आलं माहिती का.
अगं माणूस आता तू सांग मला, मोबाईल बोलतो मी काय बी बोलेल का? बघ बरं, बघ आता हे फोन किती महत्वाचा आहे म्हणजे तू सांग मला.
दारू पिऊन पडला होता ना तू,
हा
हा आता ही माणूस कुठे बी पडणार झडणार, तू सांग मला.
ते वहिनीच फोन केला होता मला.
कोणी एखाद्याने काढून घेतलं तर मोबाईल कळेल कळेल का? दोघांच्याकडे फोन असला मला कुशाली कळेल. हा बाहेर कुठे गेलं तर एखादा माणूस त्यांच्या मोबाईलवर फोन लावल मला.
नाही म्हणजे आपण जसा विचार केला तसा फोन आहे बरं का, वाईट बी आणि चांगला बी आहे, चांगला वापर केला चांगला आहे.
हा अहो जरी भाऊजी वाईट चांगला वाईट असला आणि चांगला असला तरी दोन्ही बी बाजू समान आहे, ते लक्षात ठेवा.
हा
दोन्ही बाजूला
नका ए
मग
बी चालतंय का नाही सांग मला.
पाहुणं, तुम्ही पण नका टेन्शन देऊ त्यांना.
हा अगं काय बी डोक्यात घेऊन काय बी म्हणायचं. हा
आता बाय वगैरे तुझं आणले तर आज फारकतच होती आमची.
नाही नाही फारकत नाही एवढं.
नाही फारकती बी झाले बरं का लोकांच्या, लय लोकांचे फारकती झाले.
जा.
अहो होतेच की भाऊजी, पण कानानं ऐकायचं, डोळ्यांनी नीट बघायचं. आधी कुणाशी माणूस बोलतोय काय तर बघायचं नाही, याच्यात नंबर कुठला आहे, कोण आहे माणूस, कुठं आहे, हे सगळं बघितल्याशिवाय आधी कसं लगेच डायरेक्ट बोलायचं तुम्ही सांगा मला.
नाही हा ते बरोबर नाही, पण काही बायाच्या फोनला हात लावले हो लय लाल होत्या.
मी काय मी काय मी काय होतो,
अहो काय बायकांचं वेगळं पडतं, पण आपल्या बायको संग आपण संसार करतो त्याला कळायला पाहिजे ना.
हम्म हम्म
हा बाय आता मी काय होतो, उगा तुम्ही दोघं आले
हा आज एवढ्या वर्ष राहिलेल्या माणसाला जर कळत नसेल तू सांग मला.
हम्म
म्हणून मी थोडं मीठ तर घेतले. हिला मला फोन करायचं ठरलं तर
हा
ओ काय बी नाही
माझ्या करीत मोठा आवाज करून
आता सांगा बाई तुम्ही समजून.
उगाच ह्यांच्या बी आपल्या आपण तरी कशाला मध्ये पडायचं.
अ वहिनी जा द्या मग, ते म्हणतात तुम्ही त्यांच्यासमोर करीत एवढं काय.
अहो भाऊजी मला कुठं काय अडचण आहे करायला, पण आता इथं एकतर
हा
तू किती कर
घरात रेंज नाही,
हा हा हा
किती कर किती कर, मग माझ्या कर माझ्या कर, माय काय म्हणा नाही, किती कर माझ्या कर.
घरात एकतर रेंज नाही, बाहेर आलं तर नेटवर्क मिळतो या.
हा
आज ते बी
भाऊ
हा
तिकडे त्याचा बी रेंजचा प्रॉब्लेम आहे जरा.
मला सोडून बाहेर जर केलं ते मला खपलं नाही.
हा
हा
काय करायचं माझ्या करायचं.
आणि माझं माहेर आहे ते खेडेगावात आहे, तिकडं तर नेटवर्कचा लय प्रॉब्लेम आहे बाया.
हा का. हं.
हो हो,
हा मग आता मला बेसी तर रेंज येत नाही म्हणून मी आपली बाहेर बोलत बोलत होती.
अय जाऊ दे आता.
हा
जाऊ दे जाऊ दे.
ए तुला बी एक फोन घेऊन देतो मी, जाऊ दे.
मी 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 काय होतो
राहू द्या.
काय फोन देत आहे परत माझ्या कशाला कार काढायला?
ऐ मी काय होतो,
डबा फोन, डबा फोन लहान.
बारका ना, हा छोटा छोटा तुम्हाला करत जायला.
तुमचं लक्ष झालं ना, तुमच्या वहिनीला समजा, तुमच्या वहिनीला समजा सांगा किती कर पण माझ्यासारखं
अगं येळ काढायला असावा एखादा मोबाईल बाया. हा
मला बी शेतातली बी कामं असतात ना.
नाही नाही आता तुला ना एक 200 रुपयाचा फोन घेऊन
हा.
अहो चांगला फोन घेऊन द्या.
मी काय सामा तू तुझ्या वहिनीला समजून सांग एक दोन शब्द दोन शब्द.
जुना जुना. हा
आता टाइमपास म्हणून तुम्ही सांगा भाऊजी, एखादी बातमी आली मोबाईल शिवाय कळती का सांगा मला?
हे बा. हा
एखादी बातमी म्हणा, युट्यूबला म्हणा, काय आपल्याला इकड तिकडचे जनरल नॉलेज म्हणा.
ते अहो वहिनी तसं नाही रिकामत आहे ना, काम बुडत या ना, तुम्हाला नाही
हा
हम्म.
माहिती आपल्याला काय करायचं शेतकरी माणसाला.
अहो काम बोलतं बरोबर आहे, पण आपण रिकाम्या वेळातच बघणार नाही. हा सांग मला, एखाद्या समजा एखाद्याला जागा बघायची म्हणली, एखादी पोरगी दाखवायची म्हणली.
नाही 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 हे रिकामे काम होऊन जाते माहिती का, रिकामे काम होऊन जाते.
हा
बरं तुमची रानातली कामं झाली का सगळी?
चाललंय बाया, मस्त रानातलं काम पडलंय.
या बाय तुला सांगतो बघा.
हे माणूस कधी कराय म्हणतंय, मी एकटीने बघायचं होय ते सगळं.
ऐ ऐ ऐकू किती का तुला मी सांगतो शिस्तीत आता तुला किती करायचं, माझ्या आई बाबा दाखता कर, माझ्या दाखता कर, यांच्या दाखता कर, किती कर, पण या कंटी जर केलं ना मग मावलं डोके शिर उठवती.
हा कोणाला फोन करायचा त्याला काय आता.
खरं कुठे?
बरोबर.
हा जे जे जास्त केलं कर ना,
नाही नाही
हा हा
मोकळ्या मनानं कर, मोकळ्या मनानं कर, काय अडचण नाही.
नाही बरं का ताई, ही तुम्ही हे असं नका त्यांनी.
आणि घरून लावायचे ना वहिनी, घरून लावायचे त्यांच्यासमोर.
हा अहो भाऊजी तिथं नेटवर्क येत नाही तर आतमध्ये घरात गेले की रेंज जातीये. हा मग किती जणांचा फोन दिवसभर तू सांग मला.
नाही
सगळी माणसं म्हणते तिथं फोन लागत नाही, फोन लागत नाही, सगळी वराडते ती.
अरे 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 ते म्हणून वहिनी आंब्याखाली येते का? हा बरोबर.
बरं बाहेर आलं मोबाईल घेऊन की हे माणूस लगेच मग काहीतरी डोक्यात घेतय.
बघ वहिनी
बरोबर.
हा
जाऊ दे मर्जी, पुढच्या हप्त्याने मी देतो, बसून देतो लगेच वायफाय.
काय? हा बसून दे, बसून दे.
हम्म
ना मग तसं काहीतरी करा.
डायरेक्ट व्हिडिओ कॉलला, डायरेक्ट
हां
हा तिथं तसं काहीतरी केलं तर माणूस बरं.
व्हिडिओ कॉल. हा डायरेक्ट व्हिडिओ कॉल.
आता व्हिडिओ कॉलला सुद्धा लांबचं माणूस आपल्याला दिसतंय का नाही सांग, ह्याच्यात दिसतंय का नाही सांग.
हम्म.
कुशाली म्हणा ती माणूस कसा आहे काय आहे.
बरं चला मग चहा आले ते असं झालं ना.
बाय बाय.
चला चला आपलं चाय बी तर करू दे.
अहो, आपण असं करूया की आपली बी घरातली कामं राहिल्या की
चला
डोंगर पोखरून तरी काढले तरी गंमत झाली.
हा चला अहो भाऊजी चहा घेऊन तर चला चला ताई
काय काय अर्थ झाला काय गोष्टीला?
नाही नाही
हा
बरं जर तुम्ही नाही झाले
त्यांना बसू द्या.
हा
ना आज फारकत
चला.
नाही आम्ही जातो फिरून येतो,
फारकत
आले आले
हा
वाजणार
कांदे बिंदे पाहून येतो आम्ही.
जरा राहणार. हा चला चला
हा जा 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 जा.
हा जाऊ.
चल बाया जरा रानात.
वाजणार सोनं फारकत घेऊन टाकले आज, फारकत घ्या ना हो तुम्ही.
हा नाही रे बाबा, हे काय राहतं माहिती का, आपल्या मनाचा संशय राहतो माणूस कधी कधी ना कधी कधी वृत्ती ना थोडी वेगळं दिसायला जात.
तिला समजून सांगायचं ना घरात नाही मी बाजा बोलत होती, बरं या कंटी बोलत होती मी तुला काय आणून, ती म्हणते काय आण, मला राग नाही येणार का मग?
हा आता पण मग विचारायचं ना कोण आहे काय आहे, कोणाला काय सांगू राहिली, हा असं विचारून घ्यायचं पहिले.
पण मग तिला मला घरात सांगायचं का मा भावाचा फोन येऊन राहिले मला, मी जाते बाहेर, मग मला आलं राग.
अरे बाबा बाय आजकाल आहे ना संसारी बाहेर राहते लय चांगलं राहत्या, पण ते आपण रिकाम संशय घेतो.
होय मी आज इतकं तापेल होतो इतकं म्हणून आज डोक्यात दगड टाकायचा आणि मी फाशी घेऊन टाकायची, परपंच संपवून टाकायचा.
हा नाही आता मला एक सांग, आता तुझ्याकडं फोन आहे, ठकीच्या मोकळी तुलाच फोन येते ना, आणि ते जर ते वहिनीने चेक केले मग?
ते ठेके जाऊ रे, ते जांगट आहे माझं पहिले.
हा मग तेच ना, मग ते जर वहिनीने चेक केलं मग तिला जर कळलं मग?
मी तो फोन आहे ना याला टाकून दिले ब्लॅकला.
हां चाल आता चुपचाप चाल, आणि जे नको करू, नाही तर तू जाशील तिचे पितळ उघडं पडायला, तुझं पितळ उघडं पडायचं.
ठेकीचं ना, ठेकीचं नाव नको सांगू, ठेकीचं नाव नको.
हा नाही नाही पण चाल मग ते काय करायला गेले पाहून तरी येऊ. हां.